हा माझा Creative कोपरा. आणि याच ठिकाणी मी लिखाण करतो, पुस्तकं वाचतो आणि काम पण करतो. पण Creative कोपरा म्हणण्याइतका हा इतका creative वाटत नाही आत्तापर्यंत, कारण या भिंतींना मी माझ्या चित्रांनी भरणार आहे. कला ही नेहमी मोठ्या कॅनव्हासवरच घडते हे गरजेचं नाही. कधी कधी ती छोट्या कागदांवरही उमलते आणि या छोट्या कागदांवरचा प्रत्येक रंग, प्रत्येक अपूर्ण रेषा मला माझा प्रवास सांगतो. आणि खरं सांगायचं झालं तर रोजचं जीवन पण एक आर्ट आहे. कधी वाकडं, कधी पडणारं, कधी क्रिटिकनी भरलेलं, पण शेवटी एक परफेक्ट पिक्चर तयार होतं. आता ही भिंत बोरिंग नाही वाटत आहे.